नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या आहेत आणि नेमकं या निवडणुका ज्या दिवशी घोषित करण्यात आल्या त्याच दिवशी अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा जमीन घोटाळा उघडकीस आला. खरं तर मे महिन्यामध्ये झालेली रजिस्ट्री, परंतु आत्ता त्या गोष्टीचा आगडोंब उसळला आणि सगळीकडून अजित पवार आणि पार्थ पवार यांची छेतू व्हायला लागली. परंतु नेमका हाच टायमिंग कसा साधला गेला हा असंख्य महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनात प्रश्न आहे. परंतु यातून एक दुसरा प्रश्न निर्माण होतो की अजित पवारांचे ते सांगतात की आम्ही पुरोगामी विचारसरणीचे लोक आहोत, मग जर अजित पवार हे पुरोगामी असतील तर ते अत्यंत प्रतिगामी कट्टर असलेल्या भाजपसोबत सत्तेत सहभागी कसे होतात? म्हणजे त्यांच्याकडे कुठलाही विचार नाहीये सत्ता आणि संपत्तीचा विचार सोडून. आणि दुसरीकडे आचारबद्दल जर आता आपण जर विचार केला तर असे कितीतरी भ्रष्टाचाराच्या गोष्टी या आधीही अजित पवार आणि त्यांच्या संबंधित असलेल्या व्यक्तींचे आजपर्यंत महाराष्ट्रात उघडकीस आलेले आहेत आणि हे ते ज्यांच्यासोबत सत्तेत आज भागीदार आहेत त्यांनीच उघडकीस आणलेले आहेत. अगदी लोकसभेपासून राज्यसभेपासून ते विधानसभेपर्यंत आणि मीडियामध्ये असे कितीतरी बैलगाड्या भरून पुरावे आतापर्यंत या महाराष्ट्रातून निघालेले आहेत. आणि मग ना आचार ना विचार, मग कोण आहेत अजित पवारांचे मतदार, याचबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता जाऊन या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच आपण जर नीट जर बघितलं तर अजित पवार हे आतापर्यंत तर शरद पवार यांच्या सोबत होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असा हा त्यांचा पक्ष आहे. असा दावा केला जातो की आम्ही पुरोगामी विचारसरणीचे लोक आहोत आणि पुरोगामी विचारसरणीचे लोक असताना मग वेगवेगळ्या वादग्रस्त गोष्टी यांच्यासोबत याच्या आधीही होत होत्या. परंतु त्याची हाईट केव्हा झाली तर दोन हजार चौदा मध्ये न मागता शरद पवारांनी भाजपला सत्तेसाठी बि बिनशर्त पाठिंबा दिला आणि तिथेच यांच्या पुरोगामी विचारांची जी काही म्हणजे त्यांनी दाखवलेली होती गोष्ट लोकांना, त्याचं बिंग फुटलं. म्हणजे पुरोगामित्व नाही असं तिथे पहिल्यांदा सिद्ध झालेलं होतं. कारण जर पुरोगामित्व असेल तर असं एखाद्या कट्टर जे ते तेच सांगतात की हे किती कट्टर आहे, किती धर्मांध आहे आणि यांच्यामुळे किती ते सनातन धर्माचं सगळं साम्राज्य उभं राहील आणि हुकुमशाही येईल वगैरे वगैरे. मग अशा लोकांना पाठिंबा का दिला होता असा पहिल्यांदा प्रश्न तिथे उपस्थित झाला होता. परंतु नंतर बरंच पुलाखालून पाणी गेलं आणि त्यावेळेस सत्ता इकडे तिकडे जात राहिली आणि जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये भाजप आणि शिवसेना यांचं पटत नाहीये आणि दोघांपैकी एकाला सत्ता स्थापन करता येत नाहीये अशी वेळ आली, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यानुसार अजित पवार आणि शरद पवार यांनी भाजपसोबत जाण्याचं ठरवलं. परंतु भाजपसोबत जाण्याआधीच त्यांनी शिवसेनेसोबत सत्तेमध्ये भागीदारी केली आणि महाविकास आघाडी स्थापन केली. अर्थात शिवसेनेसोबत जाणं पण आजपर्यंत ज्या शिवसेनेला तुम्ही धार्मिक संघटना, गुंडांची संघटना म्हणून ज्यांची हेटाळणी केली त्यांच्यासोबत तुम्ही जाऊन बसले, म्हणजे याला कुठला विचार आहे का, तर मुळीच नाही. एक वेळ भाजपपेक्षा कट्टर हिंदुत्ववादी पक्ष कोणता असेल या महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस, तर शिवसेनाच आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मग त्याच्यानंतर त्या सत्तेमध्ये काही जमलं नाही आणि अजित पवारांनी पक्ष फोडून भाजप सोबत सत्तेत गेले आणि भाजपने सुद्धा गरज नसताना सुद्धा अजित पवारांना सत्तेत घेतलं. मग जर पुरोगामी विचारसरणी म्हणून आम्ही तुम्हाला मतदान करायचं असेल तर तुम्ही एवढ्या कट्टर धर्मांध असं तुम्हीच म्हणत होते आधी, त्या भाजप सोबत सत्तेत कस काय जाता? म्हणजे विचारांची वाट कशी लावायची ते आपल्याला या प्रकारातून दिसलं. म्हणजे विचार एकच आहे, ना पुरोगामी ना प्रतिगामी, फक्त सत्ता आणि संपत्ती. आता राहिला प्रश्न दुसरा की अजित पवार यांच्यासोबत कोण कोण आहेत, तर यांच्यासोबत छगन भुजबळ आहे, त्यांचा महाराष्ट्र सदन घोटाळा, खुद्द अजित पवार यांचा जलसिंचन घोटाळा, धनंजय मुंडे यांचं संतोष देशमुख हत्या प्रकरणात मध्यंतरीच्या काळात आलेलं कनेक्शन आणि त्यातून द्यावा लागलेला राजीनामा, आणि असे कित्येक उदाहरणं आहेत ज्यामध्ये अजित पवारांच्या सोबतच्या लोकांचे वेगवेगळे भ्रष्टाचाराचे प्रकरण याच भाजपने, ज्यांच्यासोबत ते सत्तेत आहे त्याच भाजपने हे सगळे प्रकरण बाहेर काढलेले आहेत. आपण वेगळे कुठलीही प्रकरण सांगत नाहीये. म्हणजे चक्की पिसिंग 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 आणि ते शरद पवार म्हणजे भ्रष्टाचाराचा महामेरू वगैरे असं जे ज्यांनी काही चित्र निर्माण केलं त्याच्यामध्ये अर्थात अजित पवार होतेच ना. आणि मग असं असताना यांना कुठला आचार आहे का बाबा की आपण तत्वांनी जगलं पाहिजे, आपण कसं राजकारण केलं पाहिजे? विचारांचं ठीक आहे बाबा, चला आता तुम्ही विचार सोडले, परंतु यातही नाही आहे. आणि हे कमी होतं की काय म्हणून खुद्द अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा इतका मोठा जमीन घोटाळा समोर आला. म्हणजे अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटीत घ्यायची आणि तीनशे कोटीत घेत असताना सुद्धा साधी स्टॅम्प ड्युटी भरायची अवकात नसावी, ती माफ करावी. आणि पाचशे रुपये आपल्याकडे, आपण आपल्यासारखा सामान्य माणूस गेला, पाच दहा लाखाचा प्लॉट कसे बसे पैसे जमा करून आपण घेतो, त्याची नोटरी करायला आपल्याला पाचशे रुपयापेक्षा जास्त पैसे लागतात. आणि यांना तीनशे कोटींचा व्यवहाराची स्टॅम्प ड्युटी पाचशे रुपये, फक्त पाचशे रुपये. आपण रजिस्ट्रीला गेलो पन्नास पन्नास हजार रुपये स्टॅम्प ड्युटी आपल्या सारख्यांना भरावं लागते. आणि असे कोणते लोक आहेत हे, यांचा काय असा महाराष्ट्राच्या विकासात हातभार आहे की यांची स्टॅम्प ड्युटी माफ केली? त्या कंपनीला ना कुठली अक्कल, ना कुठला अनुभव, ना त्यांची कुठली माहिती, आणि अशी स्टॅम्प ड्युटी. आणि आपल्यासारखा गेल्यावर पाचशे रुपये सुद्धा कमी होणार नाही, आपले कष्टाचे पैसे असून सुद्धा होणार नाही. बरं, हा सगळाच भोंगळा कारभार. पैसे दिलेत का समोरच्याला? नाही दिले. पैसे कसे देणारे? नाही सांगितलं. आणि तरी सुद्धा जमिनी नावावर झाल्या. म्हणजे याच्यामध्ये किती मोठा घोळ असेल. म्हणजे अजित पवारांच्या पक्षाकडे आजच्या परिस्थितीत जर आपण विचार केला तर पुरोगामित्व विचारही नाहीये, कारण ते भाजप सोबत आहेत. बटेंगे तो कटेंगे या या घोषवाक्यावरती या महायुतीची निवडणूक झालेली या विधानसभेत, आणि बटेंगे तो कटेंगे पुरोगामित्वाच्या कुठल्याच याच्यात येऊ शकत नाही. त्याच्यामुळे ना पुरोगामित्वाबद्दल विचार आहे ना यांच्याकडे चांगला आचार आहे. मग तरी सुद्धा अजित पवारांचा पक्ष निवडून कसा येतो? तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, अजित पवारांची जी लोकं आहेत ती आपापल्या मतदारसंघामध्ये सामान्य लोकांच्या जनतेच्या संपर्कात असते आणि या संपर्कात असल्यामुळे त्या त्या लोकांमुळे ते ते लोक निवडून येतात. अदरवाईज अजित पवार यांचा पक्ष म्हणून ह्या लोकांना मतदान होत नाही. परंतु अजित पवारांनी काय केलेलं आहे, स्थानिक ठिकाणी जे विधानसभा मतदारसंघ असतील, लोकसभा मतदारसंघ असतील, तिथे तो सुपडा सापच झाला होता. उगाच ते म्हणजे तटकरे आले ते त्यांच्या जीवावर आलेले आहेत, परंतु एक पक्ष म्हणून मतदान होण्याची काही परिस्थिती नाही. मग हे जे लोक अजित पवारांसोबत आज आहेत त्यांचा पैसा आणि ते मतदारसंघामध्ये असलेले ऍक्टिव्ह आणि जातीचं आणि जे काही एकूणच त्यांचे गणित आहेत, किती मतदार आहेत, कसं मतदान करतात वगैरे वगैरे, यातून हे सत्ता आहे. आणि सध्या विधानसभेमध्ये तर ते फक्त म्हणजे ते भाजपच्या लाटेमध्ये आलेले बऱ्यापैकी लोक असावेत असं महाराष्ट्र म्हणतो. कारण त्यावेळेस आपण जर विधानसभेच्या वेळेस जर विचार केला आणि सगळ्या सर्वेंचे जर आकडेवारी जर बघितली तर अजित पवारांना कुठेही फायदा होईल असं चित्र नव्हतं. परंतु तरी सुद्धा म्हणजे तुम्ही विचार करा, मराठा आरक्षणाचा प्रश्न अजित पवार आणि त्यांचा गट गप्प असतो, ओबीसींचे हक्क वाचवायचे अजित पवार गट गप्प असतो, एकटे ते छगन भुजबळ त्यांच्या त्यांच्या जीवावर बोंबलतात असं ते म्हणतात, बरोबर ना? म्हणजे एकूणच काय, कुठल्याही महत्वाच्या धोरणाच्या प्रश्नावरती अजित पवार गट गप्प असतो. फक्त सत्ता आणि संपत्तीच्या प्रकरणांमध्ये अजित पवारांचं नाव येत असतं. म्हणजे याच्यामुळे कुठल्याही विचारांवर आचारांवर यांना मतदान होत नाही. ते स्थानिक ठिकाणी त्यांचे त्यांचे जे नेते आहेत, त्यांचे जे लोक आहेत, ते लोक समाजामध्ये कसं काम करतायत, लोकांमध्ये कसं काम करतायत याच्यानुसार त्या व्यक्तिगत त्या व्यक्तीला म्हणून हे मतदान होत असावं आणि म्हणून अजित पवारांना मतदार हे असावेत असा आमचा अंदाज आहे. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.